प्रवासाचा बेत आहे कुटुंबासोबत फिरण्याचा प्लॅन करताय मग आता काळजी सोडा आपण फक्त ठिकाण व वेळ ठरवा व आम्हाला संपर्क करा आपल्या शहरातून भारतात कुठेही एसआर टूर्स अँड ट्रॅव्हल्सला फक्त एक कॉल करा व निश्चिंत रहा आपणासाठी सर्व प्रकारच्या कार उपलब्ध निर्वेसनी व आपुलकीने काळजी घेणारे वाहन चालक विनम्र व आरामदायी सुरक्षित प्रवास पुणे विटा मायनी तासगाव कडेगाव पलूस इस्लामपूर सांगली सातारा कोल्हापूर येथून वन वे सर्व्हिस सुविधा उपलब्ध तर मग चला आज संपर्क करा एस आर टूर्स अँड ट्रॅव्हल्स पुणे संपर्क शहाजी जाधव हो, मोबाईल नंबर पंच्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर एक हजार लाडका भाऊ चालला काय माझ्या मतदारसंघातल्या सर्वसामान्य लोकांचा मनापासून आभारी आहे की त्यांनी अडचणीच्या काळात सुद्धा अगदी माझ्या विरोधामध्ये माझी खासदार स्वतः साहेब असताना आणि माझी मंत्री असताना या मतदारसंघातल्या लोकांनी मला तारण्याचं काम केलं किंबहुना आम्ही जे काम आमच्या पाच वर्षामध्ये केलेलं आहे त्या कामाला न्याय देण्याची भूमिका या जनते या मतदारसंघातल्या लोकांनी घेतली मी मनापासून त्यांचा आभारी आहे आणि भविष्यामध्ये या सगळ्या उपकाराची परतफेड मी कधीच करू शकणार नाही पण मोठ्या प्रमाणात विकास कामं आणून या मतदारसंघातल्या लोकांच्या तरुण माझ म्हणून माझ्याकडून ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करेन हा विजय मी माझ्या वडिलांना स्वर्गीय आबांना माझ्या आईने जिनं कष्ट केलं आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी ज्यांनी अत्यंत कष्ट केलं अगदी रात्रीचा दिवस गेल्या वीस दिवसामध्ये केला दिवसा दिवसा। आणि सातत्यानं मला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणारे सगळे घटक अप्रत्यक्ष प्रत्यक्षपणे ज्यांनी प्रचार केला त्या सगळ्या घटकांना मी समर्पित करतो राज्यामध्ये लाडकी बहिणीचं बोजवार जास्त जा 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 झाला मात्र आपण इथं चाललं नाही काय काय करणार आम्ही ज्या पद्धतीने लोकांशी संपर्क ठेवलेला आहे माता भगिनींशी संपर्क ठेवलेला आहे किंबहुना माता भगिनींच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून आम्ही मतदारसंघामध्ये काम करतो आहे आणि तासगाव कवटे मंकाळमध्ये राहणाऱ्या माता भगिनी या स्वतः शेतकरी चांगल्या पद्धतीनं आहेत स्वतः व्यावसायिक आहेत व्यावसायिकांना आम्ही बचत गटांच्या माध्यमातून बळ दिलं अशा सगळ्या घटकांना बळ देण्याचं काम आमच्या माध्यमातून झालं आहे आणि आदरणीय ताईंच्या माध्यमातून असेल किंवा सर्व माता भगिनींसाठी आम्ही चांगलं काम करू शकलो आणि माता भगिनी आमच्या पाठीशी काळामध्ये या पुड़ी या प्रतिनिधित्व करत असताना मतदारसंघातल्या लोकांना रोजगार देण्याच्या दृष्टिकोनातून जे आम्ही एम आय डी सी मंजूर केलेली आहे ती एम आय डी मध्ये चांगल्या कंपन्यांना आणणं हेच आमचं उद्दिष्ट असणार कवटीमकड मध्ये बोलला होता की नगर नगर पंचवीस निवडणुकीला पंचवीस वर झाला हे करून आज सत्यात उतरलंय त्यावर तुमचं जम्म मी अगदी आज कुणाच्या बाबतीत आकष ठेवणं योग्य नाही आणि uh. हे मी विकास कामांच्या बोल बाबतीत बोललो होतो मी एमआयडीसीच्या बाबतीत बोललो होतो मी पाणी योजनेच्या बाबतीत बोललो होतो आणि आज ज्यावेळेस मी पंचवीस वर्षाचं झालोय त्यावेळेस एमआयडीसीचंही काम पूर्ण झालेलं आहे पाणी योजनेचंही काम पूर्ण झालेलं आहे आणि कवटे मंका शहराच्या पिण्याच्या पाण्याच्या स्कीमचं सुद्धा काम पूर्ण झालेलं आहे तर मी त्या दृष्टिकोनातून बोललो होतो आणि आज ते मी स्वप्न पूर्ण केलं राज्यातला जो निकाल महायुतीच्या बाजूने प्रखरपणे दिसून येते स्पष्टपणे दिसून येते त्याबद्दल काय सांगा आता एकतरी यामध्ये सगळ्या गोष्टी तपासण्याची आवश्यकता आहे वरिष्ठांशी चर्चा आम्ही त्यावरती करतोय अद्याप मी निकाल तासगाव कौटुंबकाच्या निकालामध्ये आम्ही सगळे व्यस्त असल्यामुळं बघितलेले नाही आहेत लवकरच वरिष्ठांनी आम्हाला बोलवलेलं आणि वरिष्ठांशी चर्चा करून आपल्याशी बोलू दादा प्रचारादरम्यान आपण म्हटलं होतं की गुंडगिरी हद्दपार करू या ठिकाणची तर आता खरंच मतदारांनी गुंडगिरी हद्दपार केली असं आताच काहीतरी समजलं काही लोकांनी येऊन काही कार्यकर्त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न केलेला आहे मी सर्टिफिकेट घेतल्यानंतर पोलीस स्टेशनला जातो आहे आणि पहिलं पाऊल गुंडगिरी संपवण्याच्या दृष्टिकोनातून मी आज टाकतो